लहान थोर वयस्कर आजी बाबा, प्रत्येक आई बाबा आपल्या मुलांना घेऊन इथे नक्कीच आले होते. कारण नाही म्हटलं तरी आपण मुलांना घेऊन बाहेर जातच असतो, मग अशा गोष्टीसुद्धा आवर्जून दाखवल्या पाहिजेत. आणि हे पाहून खरंच खूप छान वाटलं. आणि प्रत्येक कलाकाराची धडपड होती, प्रत्येक कलाकाराचा प्रामाणिक प्रयत्न होता आपल्या कलेला न्याय देण्याचा. आणि वातावरण इंद्रधनुच्या रंगाप्रमाणे सप्तरंगी झालं होतं. जिकडे तिकडे फक्त कलरच कलर दिसत होते आणि छान अशा सुंदर कला. चला तर मग व्हिडिओ पहा, आवडला तर लाईक.
तुझे मिलने को दिल करता है, तुझे मिलने को दिल करता है, ओ मेरे साजना। तू शायर है, मैं तेरी शायरी।